छानपैकी असं आंब्याचं झाड आहे आणि आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे. वारण पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होतं. तर झाडाखाली असे मस्तपैकी आंबे आपले पाड पाड पडलेले आहेत. तर आपण पाड सगळे वेचून घेऊ. छानपैकी असे पाड पडलेले आहेत. आत्ताच एवढ्यातच पाऊस आला होता. मस्तपैकी पाड पडलेले आहेत. सुंदरपैकी पाड आपले. इकडं गांडूळ खत आहे तर त्यावर झाकलेला आहे मी. छानपैकी असे आंब्याचे पाड मस्तपैकी पडलेले आहेत. इकडं पण पडलेले आहे खाली, ते पण आपण काढून घेऊ. छान असे आंब्याचे पाड पडलेले आहे. झालं आता हे लास्टच सीझन आहे याचं, कारण आंबे संपले झाडाचे. भरपूर असे आंबे लागलेले होते, पूर्ण आंबे संपलेत आता. झाडाचा पाला पडलाय खाली. तर असे छानपैकी आपले आंब्याचे पाड पडलेले आहेत. कसा वे वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.